चोपडा पोलिसांची मोठी कारवाई. चोपडा येथे कुंटणखान्यावर पोलिसांचा छापा. पन्नास तरुणींची पोलिसांनी सुटका करत अकरा दलाल महिलांना पोलिसांनी घेतले ताब्यात. सदर कारवाईमुळे चोपडा शहरासह जिल्ह्यात उडाली खळबळ. जळगाव जिल्ह्यातील चोपडा येथे नगरपालिकेच्या मागील परिसरात कुंटणखान्यावर पोलिसांनी छापा टाकला. बळजबरीने वेश्या व्यवसायात भाग पाडलेल्या पन्नास महिलांची पोलिसांनी सुटका केली असून कुंटणखाना चालवणाऱ्या अकरा दलाल महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. दरम्यान सुटका करण्यात आलेल्या महिलांची शासकीय महिला वसतिगृहात रवानगी करण्यात आली असून अकरा दलाल महिलांविरुद्ध चोपडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर प्रकरणी मोठं रॅकेट असल्याची शक्यता पोलिसांनी यावेळी वर्तवली आहे, ज्यामुळे या दृष्टीने पोलिसांकडून या घटनेचा तपास करण्यात येत असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक माहेश्वरी रेड्डी यांनी दिली आहे. सदर कारवाईमुळे चोपडा शहरासह जळगाव जिल्ह्यात मात्र मोठी खळबळ उडाली आहे. Sumit Deshmukh, Spot News Maharashtra, Jalgaon.
काही दिवसापासून अशा चोपडा शहरामध्ये एक वार्ड नंबर चौतीस या ठिकाणी रेड लाईट एरिया आणि काही लोकांनी वेश्या प्रवृत्ती करतायत अशा माहिती प्राप्त झाल्या होत्या. माहिती प्राप्त झाल्यानंतर आपला एस डी पी ओ आणि चोपडा शहर पोलीस स्टेशनचे पी आय त्यांनी प्लॅन करायला सुरू केलं. कालच्या सायंकाळी कालच्या दिवशी सायंकाळी एका पंटरनी त्या एरियामध्ये पाठवण्यात आले होते आणि पंटरनी त्या एरियामध्ये पैशाचे ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर पोलिसांना इशारा दिला. पोलिसांना इशारा दिल्यानंतर तिथं पोलीस टीम पोहोचला आणि तिथं एकूण अकरा मालकीन म्हणजे पिम्प्स या महिला तिथं तिथं दिसून आल्या आणि त्या एरियामध्ये अकरा लोकांना आम्ही ताब्यात घेतलं आणि टोटलमध्ये एक पन्नास महिलांना आम्ही रेस्क्यू करण्यात आलेलं आहे, सुटका करण्यात आलेला आहे. आणि ही जे पन्नास महिलांना आम्ही आशादीप वसतिगृह महिला सुधारगृहामध्ये कोर्टाच्या आदेशानुसार त्यांना तिथं ठेवण्यात आलं आणि जे अकरा आरोपी आहे अकरा आरोपींना आम्ही अटक करण्यात आलेलं आहे.
तरी आरोपी यांची पार्श्वभूमी काय?
आरोपीचा याच्यापूर्वी कोणता कोणता गुन्ह्यामध्ये सहभाग आहे त्याचा आपला शोध चालू आहे आणि याच्यापूर्वी पण मागच्या वर्षी पण एक नऊ आरोपीला त्या एरियामधूनच त्यांना अटक करण्यात आल्या होत्या. त्या नऊ आरोपीपैकी काय लोक या गुन्ह्यामध्ये पण आहेत अशा आतापर्यंत समजलेलं आहे. पुढील तपास चालू आहे.
या काही इतर राज्यांच्या पण महिला यांचा समावेश, जवळ मध्य प्रदेश.
आहेत ते पन्नास पैकी काही लोकांचं ॲड्रेस मध्य प्रदेशचं पण आहे, काही लोकांचं मध महाराष्ट्राचं पण ॲड्रेस आहे, बाहेरचे पण लोक आहेत. ते प्रथमतः आता सर्व लोकांनी चोपडाचा ॲड्रेस दिला, त्यांचं पूर्ण आयडेंटिटी व्हेरिफिकेशन चालू आहे. आयडेंटिटी पूर्ण व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ही मूल कुठलं राहणार आहे ही गोष्ट आपल्याला समजेल.
महिलांना काही दाबून ठेवण्यात आलेलं होतं?
हो, ते जे अकरा आरोपी आहे मालकीन आहे ती पन्नास मुलींना दाबून ठेवलं होतं आणि त्यांच्याकडनं वेश्यावृत्ती करायला त्यांच्याकडे जबरदस्ती करायला लावलं होतं.
तर अशी घटना.
तर याच्यामध्ये अल्पवयीन अल्पवयीन मुलींचा काही समावेश आहे?
अल्पवयीन मुली कोणी आता समोर नाही आलेलं आहे.